तर नमस्कार मित्रांनो, मी मराठी व्लॉगर Aniket Patole, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. तर सीझन चालू झाल्यापासून आमची आज पहिल्यांदा चौथी मॅच घेतल्या, नाहीतर कायम पहिली दुसरी नाहीतर तिसरी कधी आलीच नाही, पहिली दुसरीच मॅच येत्या, त्यामुळे वेळ होत होता. आणि आता चौथी मॅच आहे आणि तरी पहिली मॅच झाल्या आणि दुसरी मॅच चालू झाली आणि अजून आम्ही इथंच आहे. आता जायचं आहे आम्हाला सांगलीला, एक तास तर लागणारच आहे जायला. आणि ज्या दिवशी मॅच असेल त्या दिवशी आमचं बॉस बोलवायला आलेला असतेतच. आता पण बॉसच आले आहेत आणि बॉसचं कसं टाईम टू टाईम असते की बाकीची लेट आली तर चालते, पण आपण लेट जायचं नाही, आपण टायमावरच जायचं. त्यामुळं बॉस दंगा करते म्हणून काय बॉस आलेत सकाळीच, बॉस येत आहेत आणि जर्किंग घेतले पण लॉक करायचं होता मग काढून ठेवले. थंडी तर जास्तच आहे त्यामुळं जर्किंग घेणं गरजेचंच आहे. आणि आता पहिल्यांदाच आज आम्ही चाललो आहे फोर व्हीलरमधनं. आमचा यॉर्कर स्पेशालिस्ट SKनं नवीन स्विफ्ट घेतल्या, त्या स्विफ्टमधून जायचं आहे. यॉर्कर स्पेशालिस्ट म्हणजे एक काळ असा होता की मागच्या सीझनला 6च्या 6 बॉल तो यॉर्कर टाकू शकत होता, पण आता थोडं प्रॅक्टिस जरा धंदा असतो त्याचा, त्यामुळे एक नाही दुकानात बसायला लागते, त्यामुळे जरा प्रॅक्टिस कमी आले, बॉल जरा मागं पडते. नाहीतर यॉर्कर स्पेशालिस्ट जसं नाव होतं तशीच कामगिरी आहे त्याची. तर आता इथनं SKच्या घरापर्यंत आम्ही बॉसच्या गाडीवरनं जाणार आहे आणि तिथून आम्ही स्विफ्टमधनं जाणार आहे. तर चला जाऊया मॅचला. तर हे आले SKची गाडी, SK गाडी बघा ही स्विफ्ट, आणि ह्यो आहे आत बसला SK निवांत मागं. तर आता आम्ही सगळी जाणार गाडीतनं मॅचला, तर चला जाऊया. तर आता CNG भरला आहे SKच्या स्विफ्टमध्ये, CNGची गाडी आहे, त्यामुळे CNG एवढा परवडते, तेलापेक्षा जास्त CNG परवडते. गाड्यानं 600चं CNG टाकला आहे. सॉरी, ते बोलताना जरा गडबडीत आहे की नाही, खालीवर होतं आहे, जरा घ्या समजवून ॲडजस्ट करा. आणि आता CNG टाकून आता चलो सांगलीला.
Okay, let's go.
तर आता आली ग्राउंडवर आणि प्रत्येकजण वेळेत आले आहेत आणि प्रत्येकाने एक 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 पार्टनर पकडला आहे. आणि आम्ही SKला रात्रीच सांगितलेलं की काय असेल ते तेलाचे पैसे देतो आणि फोर व्हीलरमधून जाऊया, पण जायला बरं वाटते, प्रवास बी व्यवस्थित होते. टू व्हीलरवरनं जराशी थोडी अपदा होत्या. आणि ग्राउंडवर मॅचेस चालू झाले आहे, एक मॅच अगोदर लवकर आली तर मॅच बघत बसायचं. आणि ग्राउंडचा व्ह्यू बघा, ही स्टेडियमच्या आत आली आहे आणि मॅच आधी चालू झाली आहे. ही पूर्णपणे ग्राउंड बाउंड्री लाईन आणि इथं आहे पब्लिक, सगळं पुढं बसले. तर आता विकेट कसे आहे त्यांना अंदाज घ्यायचा आणि त्या हिशोबाने खेळायचं. टुर्नामेंट मोठे आहे त्यामुळं पब्लिक बी लय आले, हे सगळं पॅकच आहे.
त्या साईडला बी बसले ते निवांत सगळे सावलीला मॅच बघत बसलेत. आता एक ओव्हर झाली की सगळे एकत्र येणार आणि मॅचचं प्लॅनिंग चालू करणार. तर आता मॅचचा झाला आहे टॉस आणि टॉस जिंकून घेतल्या फिल्डिंग. आणि आता 6 ओव्हरची मॅच असल्यामुळं पंढरपूरभर मॅच आहे. पंढरपूरला 60 ते 70 धावात रोखण्याचा प्रयत्न करेन, कारण का बॅटिंग ऑर्डर त्यांची चांगली आहे, त्यामुळं परत कॅल्क्युलेशन खेळू शकते. त्यामुळं त्यांचा अभ्यास करूनच पहिल्यांदा घेतल्या फिल्डिंग. 60-70पर्यंत थांबवलं तर आम्हाला चेस करायला बरं पडते निवांतमध्ये. तर बघूया काय होतंय. तर आत्ताच मॅच झाल्या आणि मॅच अशी झाल्या का नाही की पुन्हा एकदा <laughs> हारता हारता राहिली. यो सर्कल आउट आहे, मी सर्कल आउट आहे. मॅच जीव गेलता आमचा, गड्यानं आलाय, आले आल्या राप दिवशी सा मारलाय आणि होतं तसं आम्हाला मॅचमध्ये आणून ठेवले आणि क्लासी शॉट मारलाय, घुटना टेक आणि षटकार देख मॅचवर झालोय. आणि तीच मॅच आमची पुन्हा परत एक बॉल एक रनावर गेली आहे. आम्हाला कळायचं बंद झालं आणि जरा शिव्या तर चांगल्याच खाल्ल्या, कारण का सगळी मॅच बघायला आलते, बॅटिंग करणे गरजेचं होतं. पण जरा एक वीक झोन आहे ना, पण तिथंच बॉल परफेक्ट टाकला त्याने, त्यामुळं मी बी काय करू शकलो नाही, लवकर विकेट पडली. तर नेक्स्ट टाईम चांगलं खेळेन. 8 टीमा होत्या, 8मधल्या आता 4 टीमा बाहेर गेलेत, 4 टीमा उरलेत. एक कराड आहे, एक मिरज आहे, सांगली आणि कवठेमहांकाळ. आता चिठ्ठ्या पाडल्या दुसऱ्या राऊंडची, आमच्याने सांगलीची मॅच लागल्या, कराड आणि मिरज खेळायला लागलेत. त्यांच्या जिंकल तो प्री क्वार्टरला, क्वार्टर फायनलला आणि आमच्या जिंकल तो क्वार्टर फायनलला. तर बघूया काय होतंय. तर आता मॅच आहे, टॉस झाला आहे आणि टॉस जिंकून बॅटिंग घेतल्या, कारण का पहिल्यांदा जरा फ्री माइंडेड खेळायचा प्लॅन आहे. फ्री माइंडेड खेळलं की प्रेशर येत नाही. तर बघूया काय होतं. 6 ओव्हरची मॅच आहे, टार्गेट 70+ करायला बघणार तर प्लसमध्ये राहतोय. पुढची टीम पण चांगली आहे आणि ती जिंकली तर क्वार्टर फायनल खेळायला मिळते, आणि जर हरली तर आजचा प्रवास इथंच थांबते. तर बघूया काय होते. तर आत्ताच मॅच झाली प्री क्वार्टरची आणि प्री क्वार्टरला स्कोअर काहीच झाला नाही. 6 ओव्हरची मॅच होते आणि आमचा स्कोअर फक्त झाला 48, म्हणजे 47 झाला, 48 करायचा होता. पण त्यात आणि बॉलिंग एवढी भारी पडलेली की 12 बॉल 12 धावावर मॅच गेलते आणि त्यांच्या विकेटा पण पडलेल्या. पण मागच्या प्लेयरांनी सिंगल डबल सिंगल डबल खेळून मॅच काढली. तसं आमच्यात जरा लईच बॉल डॉट झाल्यात. वाईट ते एवढं वाटायला की जिंकलेली मॅच आम्ही हरलो, त्यामुळं जरा नाराज झालो, कारण का मॅच जिंकायला पाहिजे होती. मॅच जिंकली असते ना तर क्वार्टर फायनलला जरा तर सोपं झालं असतं, किंवा नवीन टीम होती कराड, जरा खेळलो असतो का नाही तर जिंकण्याचे चान्सेस जादा होत्या. पण आता बी जिंकायचे चान्सेस जास्त होत्या, पण आमच्याकडनं बी मिसफिल्डिंग झाले, त्यामुळं वाईट वाटाले की बक्षातनं बाहेर पडलो. तर हार्ड लक चालायचं तेवढं. आता नेक्स्ट टाईम नक्की खेळू. माझी बी जरा ह्या आज बॅटिंग झालीच नाही. पहिल्या मॅचला झाली नाही, दुसऱ्या मॅचला थोडीच झाली, एक 20 भर धावा. पण क्वार्टर फायनल, प्री क्वार्टर आहे, पण चांगली इथून पुढं चांगल्या लेवलला खेळायचं असेल तर चांगली बॅटिंग व्हायला पाहिजे होती, पण काय झालं नाही. वाईट तर वाटायला लागले. सगळी नाराज झालेत, सगळे सगळे नाराज आहेत. हार्ड लक चालायचं तेवढं, पण नेक्स्ट टाईम चांगलं खेळू. तर जाऊया आता घरी, थांबून काय अर्थ नाही, लांब पण जायचं आहे. तर चला जाऊया घरी आता. तर आता आले शिरडोनमध्ये, शिरडोनमध्ये आले आणि अंतर आता जराच राहिले आणि वैताग बी आलाय. म्हटलं जरा चहा पिऊन जाऊया, म्हणून आता शिरडोनमध्ये थांबले. आज चहा पिणार आणि मग घरला जाणार. हे सगळी गँग लगी पळाली चहा प्यायला. आता आपण मागणं जायचं, चहा प्यायचं आणि इथनं निघायचं. तर आता आलोय आपण आपल्या घरी. ब्लॉगचा करूया इथंच डी एंड. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.